Shirdi साईबाबांच्या कृपेने जगभरात ओळखले जाणारे हे तीर्थक्षेत्र. दरवर्षी लाखो भाविक इथे येतात, दर्शन घेतात आणि समाधी मंदिर परिसरात भक्तिभावाने वेळ घालवतात. पण याच मंदिर परिसरात काही काळापासून वाढत चाललेल्या बेकायदेशीर व्यवसायांमुळे प्रशासन सतत सावध होत आहे आणि आता तर पोलिसांनी थेट अलर्ट मोडवर येत मोठी कारवाई सुरू केली आहे. आणि शिर्डीतील गुन्हेगारीचं डांगर फोडण्याचा निर्णय आता पोलीस प्रशासनाने घेतलेला दिसतोय. जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. श्रीरामपूर विभागाचे अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी काल दिवसभर शिर्डीत तळ ठोकला. दिवसभर पोलिसांनी थेट मैदानात उतरून अवैध धंदे, वाहतूक नियमभंग, वेश्या व्यवसाय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अल्पवयीन मुलांच्या शोषणाविरुद्ध धडक मोहीम राबवली. अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या निरीक्षणात आणि शिर्डी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक महेश येसेकर आणि पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव आणि पोलीस उपनिरीक्षक सागर काळे यांनी शिर्डीत कायद्याचं राज्य काय असतं हे दाखवून द्यायला सुरुवात केली आहे. कालच्या कारवाई दरम्यान शेकडो वाहनांवर कारवाई झाली. मंदिर परिसरात धंदा करणाऱ्या तब्बल बारा अल्पवयीन मुलांना आणि त्यांच्या पालकांना पोलिसांनी थेट ताब्यात घेतलं. एवढंच नाही तर पालखी रोडवरील कुप्रसिद्ध क्रांती लॉजवर धाड टाकून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या महिलांना पकडलं गेलं आणि लॉज व्यवस्थापक व मालकाविरोधात पीटा अंतर्गत गुन्हे दाखल झाले. अधिकारी वाकचौरे यांनी थेट आदेश देताच शिर्डी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कारवाईचं चक्र फिरवलं. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक महेश येसेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेने शेकडो वाहनांवर दंडात्मक कारवाई केली. शिर्डीचं महत्त्व जगजाहीर आहे. भारताच्या कान्याकोपऱ्यातून लाखो भक्त इथे येतात, दर्शन घेतात, श्रद्धा व्यक्त करतात. मंदिर परिसरात फुले हार विक्री, प्रसाद विक्री, मूर्ती विक्री, फोटो विक्री, गंध लावणे अशा अनेक व्यवसायांवर हजारो लोकांचं पोट चालतं. पण इथेच एक काळा पैलू आहे. काही पालक आर्थिक लाभासाठी आपल्या अल्पवयीन मुलांना थेट कामाला लावतात. होय, भीक मागणं, प्रसाद विक्री करणं, फोटो विक्री, मूर्ती विक्री, हार विक्री अशी सगळी कामं लहान मुलांकडून करून घेतली जातात. लहान मुलांच्या हाती खेळणी किंवा पुस्तकं न देता त्यांना उन्हात उभं करून व्यवसाय करायला भाग पाडलं जातं. मुलांचं शिक्षण अडतं, त्यांचं बालपण हिरावलं जातं आणि शारीरिक मानसिक कष्टांचा डोंगर त्यांच्या लहानग्या खांद्यांवर टाकला जातो.
या पार्श्वभूमीवर काल पोलिसांनी जे पाऊल उचललं ते खरं तर खूप महत्वाचं आहे. दहा मुलं आणि दोन मुली अशा मिळून बारा अल्पवयीन मुलांवर कारवाई झाली आहे. पोलिसांनी त्यांच्या पालकांनाही थेट कान उघडणी केली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना सोमनाथ वाकचौरे यांनी स्पष्ट इशारा दिला, शिर्डीत आता कोणतेही गैरप्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. मंदिर परिसरात अल्पवयीन मुलांना व्यवसायासाठी लावणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल केले जातील आणि त्यांना तुरुंगात टाकलं जाईल. पोलिसांच्या या इशाऱ्यामुळे आता मंदिर परिसरातील वातावरण एकदम चांगलं होणार का? पालक आपली मुलं शाळेत पाठवतील का? हा प्रश्नही महत्वाचा आहे. कारण शिर्डीसारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध ठिकाणी जर लहान मुलं भिकेसाठी किंवा प्रसाद विक्रीसाठी उभी दिसली तर त्याचा संदेश जगभरात नकारात्मक जातो. कालच्या कारवाईमुळे मंदिर परिसरातील अनेक व्यापाऱ्यांमध्येही खळबळ उडाली आहे. वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईतून एक संदेश गेला आहे, कायद्याचं राज्य सर्वोच्च आहे आणि जे कोणी बेकायदेशीर मार्गाने पैसा कमावतील त्यांच्यावर थेट हातोडा पडेल. क्रांती लॉजवरील कारवाई तर कालची सर्वात मोठी घटना ठरली. वेश्या व्यवसायासारख्या गैरकृत्यांमुळे शिर्डीसारख्या पवित्र ठिकाणचं नाव खराब होतंय, यावर स्थानिक नागरिक सतत नाराजी व्यक्त करत होते. शेवटी पोलिसांनी या मागण्या ऐकून घेत थेट धाड टाकली आणि दोषींवर गुन्हे दाखल केले.
काल दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ॲडिशनल एस पी सोमनाथ वाकचौरे सरांच्या पथकाने त्यांना माहिती मिळाल्यावरून सरांचे पथक, डी वाय एस पी ऑफिसचे स्टाफ तसेच पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हॉटेल क्रांती शिर्डी या हॉटेलवर कारवाई करण्यात आली. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमनुसार या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालवल्याबद्दल त्या हॉटेलचे चालक प्रवीण शंकर बनसोडे आणि अजय विनायक शिंदे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर जो गुन्हा आहे तो अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम तीन, चार, पाच, सात आणि आठ या कलमानुसार दाखल करण्यात आलेला आहे आणि यामधून दोन महिलांची सुटका करण्यात आलेली आहे.
यासोबत वाहतूक शाखेची कारवाई ही तितकीच महत्वाची होती. शेकडो वाहनांवर कारवाई केल्यामुळे नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांमध्येही शिस्त येण्याची शक्यता आहे. शिर्डी पोलिसांच्या या मोहिमेमुळे प्रशासनाचं काम नक्कीच कौतुकास्पद आहे, पण खरी कसोटी आता सुरू होणार आहे. पुढील काही दिवसात मंदिर परिसरात लहान मुलं भीक मागताना किंवा व्यवसाय करताना आढळली तर त्यावर जास्तीत जास्त कडक कारवाई करण्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
या सर्व पार्श्वभूमीवर आज रोजी आपण Shirdi police station, D Y S P Shirdi, त्याचप्रमाणे महिला व बालविकास विभागाचे अधिकारी, शिर्डी Traffic Branch यांच्या संयुक्त विद्यमातून एक कारवाई आपण केलेली आहे. आणि यामध्ये मंदिर परिसरामध्ये अशी जी मुलं आहेत जी पालकांनी जाणून बुजून किंवा अजाणतेपणी असेल किंवा जाणून बुजून असेल ही उघड्यावर टाकलेली आहे, दुर्लक्षित केलेली आहे आणि मग जी मुलं इथे भिक्षा मागत आहेत किंवा असे छोटे मोठे कामं करत आहेत किंवा नशेच्या आहारी गेलेली आहेत, असे मुलांना ताब्यात घेण्याची किंवा त्यांची या सर्व प्रक्रियेमधून सुटका करण्यासाठी आपण एक सकारात्मक मोहीम आपण हाती घेतलेली होती आणि त्यामध्ये बारा मुलांना आपण त्यांची सुटका या दुर्लक्षित परिस्थितीमधून केलेली आहे. त्या सर्व मुलांचे आपण महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांची विचार विचारपूस केलेली आहे. ते मुलं नेमकी कुठे राहतात, ते या ठिक या परिस्थितीमध्ये कोणामुळं आले, का आले, याबाबत त्यांचे विचारपूस केलेले आहे. ते फॉर्म आपण भरून घेतलेले आहेत. त्यांचे जे काही महिला व बालविकास समिती आहे त्या समितीमुळे किंवा चाइल्ड वेलफेअर कमिटी आपण ज्याला म्हणतो, बालकल्याण समिती नगर यांच्यापुढे या मुलांना आपण हजर केलं आणि त्यांच्या माध्यमातून या सर्व मुलांना संगमनेर त्याचप्रमाणे श्रीरामपूर या ठिकाणी जे आधारगृह आहे त्या ठिकाणी या मुलांना आपण रवाना करत आहोत. या अनुषंगाने जो बालन्याय अधिनियम आहे त्या अधिनियमानुसार मुलांना असं उघड्यावर टाकणं, त्यांना दुर्लक्षित करणं, त्यांच्याकडून विविध स्वरूपाची कामं करून घेणं हा बालन्याय अधिनियम कलम पंच्याहत्तर कलम शहात्तरनुसार गुन्हा देखील आहे. तो गुन्हा दाखल करण्याचं काम शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे. बारा मुलांचे बारा पालकांवर आपण हा गुन्हा दाखल करत आहोत आणि त्यामध्ये पुढील तपास आपण करत आहोत. मग त्यामध्ये हे मुलांना निव्वळ अर्थार्जनासाठी किंवा आर्थिक प्राप्तीसाठी कोणी असे छोटे मोठ्या कामांना पाठवलं किंवा कसे, या सर्व बाबींचा आपण या गुन्ह्यामध्ये तपास करत आहोत.
पोलिसांचा हा इशारा फक्त पालकांसाठीच नाही, तर अशा मुलांना कामावर ठेवणाऱ्या व्यापाऱ्यांसाठीही आहे. कारण मुलांचं बालपण हिरावून त्यांना कामाला लावणं हा कायद्यानं गुन्हा आहे. शिर्डीचं नाव जगभरात भक्ती, श्रद्धा आणि मानवतेसाठी आहे. इथे होणारे गैरप्रकार थांबले तरच या ठिकाणाची पवित्रता कायम राहील. पोलिसांनी उचललेलं हे पाऊल योग्य दिशेचं आहे. आता सगळ्यांच्या नजरा पोलीस प्रशासनाकडे आहेत. पुढील काही दिवसात हे नियम कितपत काटेकोरपणे राबवले जातील यावर शिर्डीचं वातावरण किती बदलतं हे ठरणार आहे. पोलिसांच्या या कारवाईबद्दल तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Bharat Newsला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.